मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महापे ब्रिज या ठिकाणी खड्डे पडले आहेत, याकडे प्रशासनाचं लक्ष नाही आहे. हनुमान नगर इथून हा ब्रिज चालू होतो आणि हा ब्रिज लिपीजवळ संपतो. या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत, तुम्ही पाहू शकता. यामुळे वाहन चालकाचा अपघात होऊ शकतो. मोठ्या प्रमाणावर इथे वाहन चालक वाहन चालवत असतात. बघा, एखादा बाईकवाला, दुचाकीवाला याचा अपघात होऊ शकतो. असेच खड्डे हे दिवसेंदिवस हे वाढत जाणार. प्रशासनाने जर वेळीच लक्ष दिले नाही तर हे खड्डे मोठे होत जाणार आणि अपघात हे होत जाणार. प्रशासनाने नवी मुंबईच्या ठाणे आयुक्त आणि इथे असलेले कोपरखैरणे विभाग सहाय्यक आयुक्त यांनी या ब्रिजवरती आणि महापे शीळ रोडवर पडलेले हे खड्डे त्वरित बुजवावे अशी आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करत आहे. एखाद्याचा वाहन चालकाचा अपघात होऊन मृत्यू झाला आणि त्यानंतर तुम्ही ते 5 लाख रुपये त्याला तुम्ही देणार, त्याच्यापेक्षा तुम्ही हे खड्डे बुजवा आणि.